नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याणात प्रथमच यंदाच्या वर्षी मुख्य स्वागत यात्रेसोबत खडकपाडा आणि आधारवाडी इथूनही दोन उपस्वागत यात्रा काढण्यात आली. दरम्यान या यात्रेत भिवंडी लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे हे देखील सहभागी झाले होते. कल्याण पश्चिमेतील मुरबाड रोड इथून सुरू झालेल्या या यात्रेचा मार्ग रामबाग, सहजानंद चौक, टिळक चौक, लाल चौकी मार्ग असा स्वागत यात्रेचा मार्ग धरून तो फडके मैदान इथे स्वागत यात्रा समारोप झाला. या स्वागत यात्रेत आकर्षण ठरले ते इंडियन मेडिकल असोसिएशनचे चित्ररथ, कल्याण डोंबिवली महानगरपालिका मतदान जनजागृती चित्ररथ, केडीएमसी विद्युत विभाग और ऊर्जा जनजागृती चित्ररथ, सुभेदारवाडा कल्याण आदी रथ सहभागी झाले होते. प्रत्येक समाजातील नागरिक आपापल्या पारंपरिक वेशात सहभागी झाले होते. ढोल ताशांचा गजर व लेझिम पथक यांच्या वाद्याने स्वागत यात्रा निघाली होती. यात केडीएमसी अधिकारी संजय जाधव तसेच भिवंडी लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे सहभागी झाले होते.
आणि स्वागत यात्रेच्या निमित्ताने गुढीपाडवा, हिंदू नववर्ष, या नववर्षाचे स्वागत आणि नववर्षानिमित्त तमाम माझ्या कल्याणवासीय सर्व बांधवांना, भगिनींना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष आपणा सर्वांना सुखाचे, समाधानाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो ही शुभेच्छा. प्रचाराची सुरुवात झालेली आहे, परंतु आज खूप शुभ शुभ दिवस आहे, कारण आपल्या सर्वांसाठी आनंदाचा दिवस म्हणजे आज नवीन वर्ष सुरुवात होत आहे आणि म्हणून नवीन वर्षात आपण नक्कीच एक नवीन संकल्प करू, परिवर्तन करू. आणि प्रचाराचा एक पार्ट वेगळा आहे राजकीय, परंतु परिवर्तन हा संसाराचा नियम आहे आणि म्हणूनच आज नवीन वर्षाचा संकल्प, परिवर्तनाचा संकल्प अशा प्रकारे आपण नववर्षाचे स्वागत करू. खूप चांगला प्रतिसाद आहे. आपण पाहतात मोठ्या प्रमाणात सर्वजण प्रचाराच्या याच्यात सहभागी होत आहेत आणि खूप चांगला प्रतिसाद आहे, कारण गेले अनेक 10 वर्ष, 15 वर्ष झाली कुठल्याही प्रकारचं काम न झाल्यामुळं लोकांचा देखील परिवर्तनाविषयी खूप उत्साह आहे आणि म्हणून खूप चांगला प्रतिसाद यावेळेस महाविकास आघाडीला आहे.
मला माहीत आहे की आज गुढीपाडवा म्हणजे हिंदू नववर्ष आहे आणि कल्याण डोंबिवलीमध्ये शोभायात्रा ह्या प्रसिद्ध आहेत. आज कल्याणची शोभायात्रा ही 25वी म्हणजे रौप्य महोत्सवी शोभायात्रा आहे. आज जवळपास 20-25 हजार लोक या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण जर पाहिलं तर वेगवेगळे रथ इथे आहेत. आम्हीसुद्धा महानगरपालिकेमार्फत जसं आत्ता आपल्याला माहिती आहे की 20 मे 2024 रोजी ठाणे जिल्ह्यामध्ये लोकशाहीचा उत्सव आहे. देशाचा अभिमानाची बाब आहे की एवढा मोठ्या लोकशाहीचा हा उत्सव आपण साजरा करतो. 20 मेला मतदान करण्याच्या अनुषंगाने जनजागृती करावी म्हणून आज आम्ही रथ ठेवलेला आहे. या शहरामध्ये हा रथ संपूर्ण शहरामध्ये फिरत आहे, डोंबिवलीमध्ये सुद्धा फिरत आहे. आम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज या निमित्ताने सुरू केल्या आहेत. त्याच्यामुळे आम्ही 20 मे ही तारीख जी आहे ती या निमित्ताने सगळ्यांच्या तोंडी कशी येईल याचा प्रयत्न करत आहोत. हा उत्सव लोकशाहीचा आहे, लक्षात असू द्या. 20 मे 2024.
Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या Indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 932.